नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे Bakal Agro Pattern या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आपण बघणार आहोत कपाशीच्या पिकावर पाचवी आणि शेवटची फवारणी कोणती करायची. आता शेतकरी मित्रांनो, कपाशीच्या पिकावरती पाचवी आणि शेवटची फवारणी म्हटलं तर या ठिकाणी आपल्याला काही दर्जेदार कीटकनाशकाचा त्या ठिकाणी वापर करणं गरजेचं आहे, ज्यामध्ये मुख्य कारण आहे अळीचं नियंत्रण, बोंडसड आणि पात्यांची गळ. या तीन कारणाला अनुसरूनच आपल्याला कपाशीच्या पिकामध्ये पाचवी आणि शेवटची फवारणी करायची आहे. त्यासाठी आपल्याला काही निवडक औषधं घ्यायची आहे. अशी कीटकनाशकं शेतकरी मित्रांनो, ज्या कीटकनाशकाचा फवारणीनंतर कमीत कमी पिकावरती वीस दिवस तरी तिथं प्रभाव राहील. तर मग अशी कीटकनाशकं कोणती घ्यायची याच्याविषयी सविस्तर माहिती आज आपण बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, जे कोणी शेतकरी आणखी आपल्या Bakal Agro Pattern या यूट्यूब चॅनलवरती नवीन आहे तर अशा शेतकऱ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि त्यासमोरील नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आपल्या चॅनलवर शेतीविषयक येणाऱ्या नवनवीन माहितीपूर्वक व्हिडिओचे नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, कपाशीच्या पिकावर पाचवी फवारणी आपल्याला करायची आहे. तर जसं मी सांगितलं आहे की त्यामध्ये आपल्याला अळीचं नियंत्रण आहे, बोंडसड आहे आणि पात्यांची गळ आहे. तर याच्यासाठी शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला दोन दर्जेदार असे कीटकनाशकं सांगणार आहे, जी कीटकनाशकं फवारल्यानंतर कमीत कमी त्याचा प्रभाव वीस दिवसांपेक्षा जास्त कपाशीच्या पिकावरती त्या ठिकाणी तुम्हाला राहील आणि त्याचा चांगला फायदा होईल. त्यासोबत जे काही बोंडसड आहे तर बोंडसडसाठी नेमकी आपल्याला बुरशीनाशक कोणतं घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर जी काही पात्यांची गळ आहे तर गळ थांबेल त्याच्यासाठी एक कीटकनाशक, आणि वरची जी काही बोंडं लागलेली आहे शेतकरी मित्रांनो तर या बोंडांच्या परिपक्वतेसाठी आपल्याला एक वॉटर सोल्युबल खत फवारणीमध्ये घ्यायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, कपाशीच्या पिकामध्ये पाचवी आणि शेवटची फवारणी आता आपण जर बघितलं तर जवळपास नव्वद टक्के शेतकऱ्यांचं कपाशीचं जे पीक आहे तर हे शंभर दिवसांपेक्षा जास्त झालेलं आहे, त्याच्यामुळे ही शेवटचीच फवारणी आहे. उगाचच जास्तीच्या फवारणी करून आपल्याला जो काही फाजील खर्च आहे तर तो करून ठेवायचा नाही आहे शेतकरी मित्रांनो. मे बी क्वचित असे शेतकरी आहे ज्यांनी उशिरानं लागवड केलेली आहे, तर अशा शेतकऱ्यांना आणखी कपाशीच्या पिकामध्ये जर पुढे पंधरा वीस दिवस पाऊस झाला तर फवारणी घेण्याची गरज त्या ठिकाणी पडू शकते. पण ज्या शेतकऱ्यांचं जवळपास एकशे दहा एकशे पंधरा दिवसाचं कपाशीचं पीक झालेलं आहे तर अशा शेतकऱ्यांना याच्यानंतर फवारणी करण्याची त्या ठिकाणी बिलकुलही गरज नाही आहे. आपल्याला ही शेवटची फवारणी करून घ्यायची आहे आणि या शेवटच्या फवारणीमध्ये आपल्याला काही विशेष निवडक आणि पॉवरफुल कीटकनाशकांचा फवारणीमध्ये वापर करायचा आहे, जेणेकरून त्याचा प्रभाव जास्तीत जास्त दिवस राहील आणि त्याचा चांगला आपल्याला फायदा होईल. तर शेतकरी मित्रांनो, मुख्य म्हणजे याच्यामध्ये अळीच्या नियंत्रणासाठी मी तुम्हाला दोन कीटकनाशकं सांगतोय, त्यापैकी कोणतंही एक कीटकनाशक तुम्हाला घेऊन फवारणी करायची आहे. तर याच्यामध्ये सगळ्यात पहिलं जे तर सिजेंटाचं ॲम्प्लिगो हे कीटकनाशक तुम्ही फवारणीमध्ये घ्यायचं आहे. याचं प्रमाण प्रति वीस लिटरसाठी दहा एम एल या ठिकाणी तुम्हाला घ्यायचं आहे शेतकरी मित्रांनो, अळीच्या नियंत्रणासाठी. जर तुम्हाला ॲम्प्लिगो नाही तर याला ऑप्शन म्हणून शेतकरी मित्रांनो तुम्हाला मी डेलिगेट हे कीटकनाशक रेफर करतो.
तर डेलिगेट या कीटकनाशकाचा सुद्धा तुम्ही फवारणीमध्ये वापर अशा वेळेस करू शकता, प्रति वीस लिटरच्या पंपसाठी पंधरा एम एल प्रमाणे. आता हे झालं अळीच्या नियंत्रणासाठी. त्यासोबत शेतकरी मित्रांनो, मुख्य कारण याच्यानंतरचं जे आहे ते म्हणजेच बोंडांची सड, म्हणजे बोंडसड जे आहे तर बोंडसड जास्तीत जास्त येऊ नये, तर त्याच्यासाठी आपल्याला एक चांगल्या प्रकारचं दर्जेदार बुरशीनाशक फवारणीमध्ये वापरायचे. ही जी काही बोंड आहे तर बोंडांची सड होऊ नये त्यासाठी. तर यामध्ये शेतकरी मित्रांनो, ब्लू कॉपर हे बुरशीनाशक अतिशय उत्तम आहे बोंडसडीसाठी, तर याचा वापर तुम्ही फवारणीमध्ये करू शकता प्रति वीस लिटरच्या पंपसाठी तीस ग्राम प्रमाणे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, मुख्य त्याच्यानंतरची जी समस्या आहे तर ती म्हणजेच ही जी काही शेंड्याची पातेगळ आहे, तरी पातेगळ जास्तीत जास्त होऊ नये, त्याचं बोंडात बऱ्यापैकी रूपांतर व्हावं, त्यासाठी आपल्याला बायरचं प्लॅनोफिक्स हे कीटकनाशक घ्यायचं आहे शेतकरी मित्रांनो. हे पी जी आर आहे, तर या पी जी आरचा आपल्याला प्रति वीस लिटरसाठी पाच एम एल या प्रमाणामध्ये वापर करायचा आहे. आणि त्याचसोबत शेतकरी मित्रांनो, ही जी काही बोंड आहे तर ह्या बोंडांचं चांगल्या प्रकारे पोषण व्हायला पाहिजे, म्हणजे परिपक्वतेच्या अवस्थेत याला चांगल्या प्रकारे जर अन्नद्रव्य मिळालं तर त्याचं पोषण चांगल्या प्रकारे होऊन जे काही वजन आहे तर वजन त्या ठिकाणी चांगलं होईल. त्यासाठी आपल्याला एक वॉटर सोल्युबल खत या फवारणीमध्ये घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो, तुम्ही झिरो झिरो पन्नास हे खत घेऊ शकता किंवा मग याच्यापेक्षा बेस्ट म्हटलं तर तुम्ही तेरा झिरो पंचेचाळीस या खताचा प्रति वीस लिटरच्या पंपसाठी शंभर ग्राम अशाप्रमाणे फवारणीमध्ये वापर करायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, फवारणी परत एकदा सांगतो, ॲम्प्लिगो किंवा डेलिगेट. ॲम्प्लिगो घेतलं तर दहा एम एल प्रति वीस लिटर पंपसाठी, डेलिगेट घेतलं तर पंधरा एम एल प्रति वीस लिटरच्या पंपसाठी. त्याच्यासोबत शेतकरी मित्रांनो, आपल्याला घ्यायचं आहे ब्लू कॉपर तीस ग्रॅम प्रति वीस लिटरच्या पंपसाठी. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, पात्यांची गळ होऊ नये त्यासाठी आपल्याला बायरचं प्लॅनोफिक्स वीस लिटरसाठी पाच एम एल. आणि शेतकरी मित्रांनो, बोंड परिपक्वतेच्या अवस्थेत असताना चांगली वजनदार टपोरी व्हावी त्यासाठी आपल्याला तेरा झिरो पंचेचाळीस प्रति वीस लिटरच्या पंपसाठी शंभर ग्राम अशा प्रमाणात घेऊन आपल्याला कापाशीच्या पिकावरती पाचवी आणि शेवटची फवारणी करून घ्यायची. याच्यानंतर तुम्हाला फवारणी करण्याची बिलकुल त्या ठिकाणी गरज पडणार नाही शेतकरी मित्रांनो. बाकी माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये तुमची प्रतिक्रिया नक्कीच कळवा आणि माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत आपला हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजेच प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. अशीच एक नवीन माहिती घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटूया शेतकरी मित्रांनो, तोपर्यंत नमस्कार.